Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्यांना लाडक्या बहिणीचे दीड हजार रुपयांचे महत्त्व काय कळणार, असा अप्रत्यक्ष टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला. दरम्यान लाडकी बहीण योजना बंद पाडण्याकरिता विरोधकांकडून प्रयत्न करण्यात आले. या योजनेवर टीका करण्यात आली. न्यायालयात सुद्धा गेले. मात्र ही योजना सुरूच राहणार असून लाडक्या बहिणींसाठी एकदा नाही तर दहा वेळा जेलमध्ये जाण्यास तयार असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी येथे आठ नोव्हेंबर रोजी आयोजित सभेत केले. विधानसभा निवडणुकीसाठी परंडा मतदारसंघात शहरातील कोटला मैदान येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रचार सभा पार पडली. यावेळी मंचावर महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे नेते माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, भाजपा माजी आमदार पाशा पटेल, शिवसेना जिल्हाप्रमुख दत्तात्रय साळुंखे, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, आरपीआयचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नवनाथ जगताप, शिवसेना सहसंपर्क प्रमुख गौतम लटके, भाजपाचे विकास कुलकर्णी, परंडा तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव, तालुका संघटक जयदेव गोफणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे परंडा विधानसभा कार्याध्यक्ष महेश ठोंगे, केशव सावंत, शिवसेना युवा शहराध्यक्ष वैभव पवार, वाजिद दखनी, बब्बू जिनेरी आदींसह महायुतीचे नेते उपस्थित होते. यावेळी एकनाथ शिंदे म्हणाले की विकास हाच महायुतीचा अजेंडा आहे. विकास करण्याकरिता महायुतीच्या नेत्यांचे प्रयत्न सुरू आहेत. महाविकास आघाडीच्या सरकारने विकासाच्या मार्गात अनेक स्पीड ब्रेकर आणले होते. हे सर्व स्पीड ब्रेकर सरकारने काढून टाकले. कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजनेतून येत्या पाडव्यापर्यंत पाणी येणार आहे. आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या माध्यमातून आरोग्य केंद्र सुधारण्यावर भर दिला. माता, बालक व युवा यांचे आरोग्य सुदृढ आणि निरोगी राहण्यासाठी तपासण्या करण्यात आल्या. तसेच पंढरपूर येथे आषाढी एकादशी निमित्त वारकऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. महात्मा फुले आरोग्य विम्याची रक्कम वाढवण्यात आली. मुख्यमंत्री सहायता निधीतून तीनशे पन्नास कोटी रुपये खर्च करण्यात आले असून एक लाख लोकांचा जीव वाचला आहे. गत दोन वर्षांत कल्याणकारी योजना राबवण्यात आल्या असून यानंतरही राबवण्यात येणार आहे. महायुती सरकारची ताकद वाढल्यास माता भगिनींना लखपती करायचा माझा संकल्प आहे. सामान्य माणसाला सोन्याचे दिवस दाखवणारे हे सरकार आहे. दोन वर्षांमध्ये आम्ही जे काम केले त्याचा हिशोब द्यायला आम्ही तयार आहोत. खुर्चीसाठी नव्हे तर जेवढे करू ते जनतेसाठी करू, हाच आमचा अजेंडा आहे. डॉक्टर तानाजी सावंत कायम माझ्यासोबत राहिले आणि यापुढेही राहणार आहेत. आम्ही शिवसेनेत राहिलो आणि शिवसेना वाढवली, त्यामुळे डॉक्टर तानाजी सावंत यांना विक्रमी मतांनी निवडून द्या.
आपण म्हणून दीडाचे दोन, दोनाचे अडीच, तीन पुढे वाढत जातील. माझ्या लाडक्या बहिणीला लखपती झालेलं बघायचं मी म्हणालो होतो. आम्ही कोल्हापूरच्या महायुतीच्या सभेत दहा मे दहा सूत्री कार्यक्रम जाहीर केला. त्याच्यामध्ये पहिल्या नंबरला लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय आम्ही घेतला. शेतकऱ्यांना माझ्या कर्जमाफी करण्याचा निर्णय घेतला. कर्जमाफी. शेतकरी सन्मान योजना बारा हजार मिळायचे, सहा हजार प्रधानमंत्री, सहा हजार आपले, ते आम्ही पंधरा हजार करतोय. पंधरा हजार. प्रत्येकाला अन्न आणि निवारा. आपल्या राज्यात कुणी उपाशी झोपता कामा नये याची तजवीज केली आहे. रोटी कपडा मकान पिक्चर होता ना एक मनोज कुमारचा, मनोज कुमार बघितलं पिक्चर ते रोटी कपडा मकान. वृद्धांना ज्येष्ठांना पंधराशेची पेन्शन दोन हजार एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय आपण करतो आहे. जीवनावश्यक वस्तूंचा भाव स्थिर ठेवतोय, बिलकुल पाच वर्षाने वाढवला. पंचवीस लाख रोजगार निर्मिती माझ्या युवकांसाठी आम्ही करतोय. दहा लाख विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये दर महिन्याला विद्यावेतन म्हणजे अप्रेंटिसशिपचे पैसे भत्ता. पंचेचाळीस हजार गावात पानंद रस्ते. शहराचा विकास झाला, मग तानाजीराव गावाचा पण करायला पाहिजे, ते पण आपण करतोय. अंगणवाडी आशा सेविकांना पंधरा हजार रुपये महिन्याला देण्याचा निर्णय आपण केला, ते आपण आपल्या मेहनत करत असता. आणि सगळ्यात महत्वाचं, वीज बिलामध्ये शेतकऱ्यांना तर शेतीचा पंपाचा आपण माफ केलाय, परंतु सगळ्यांसाठी या राज्यातल्या वीज ग्राहकांसाठी एकूण विजेच्या बिलाच्या तीस टक्के सवलत देण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. याचा फक्त ट्रेलर आहे, ट्रेलर, पिक्चर अभी बाकी है. आणि सरकार स्थापल्यानंतर शंभर दिवसात विजन महाराष्ट्र ऍट दोन हजार एकोणतीस हे आम्ही करणार. याला हिंमत लागते, याला ताकद लागते. मनगटात धनुष्यबाण पकडायला जोर लागतो, तसा योजना करायला पण ताकद लागते. त्याला मनगट मजबूत लागतं, सिंहाचं वाघाचं काळीज लागतं. लांडग्याला वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही, वाघ वाघच असतो. आणि म्हणून बाळासाहेबांची शिकवण, दिघे साहेबांची शिकवण पुढे नेतोय. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, तानाजीराव, या तुम्हाला मराठवाड्याच्या हक्काचं उजनीमधून येणार सात टीएमसी पाणी बैठक आपण घेतली आणि गुढीपाडव्याच्या आसपास पाणी उजनीमध्ये, उजनीतून कोळगाव मध्ये पडायलाच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे तिन्ही तालुक्यात उभारण्यासाठी आचारसंहितेनंतर तात्काळ मान्यता दिली जाईल. मराठवाडा मुक्ती संग्राम दिवशी भैरवनाथ मंदिर सोनारी विकसन विकासासाठी दोनशे सदुसष्ट कोटीला मान्यता दिली आहे, त्याचे काम सुरू होईल. धाराशिव जिल्ह्यातील विजेची महावितरण व्यवस्था बस कमजोर आहे, मंजूर आहे, मजबूत करायची आहे. तानाजीराव, तुमचं कामच बोलतंय. माझा आदेश आहे, या मतदारसंघाचा पस्तीस वर्षाचा बॅकलॉग तुम्हाला भरून काढायचा आहे आणि त्यासाठी मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. हा शब्द आपल्याला या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा माझ्या या हजारो लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, लाडके कामगार, सगळ्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो, धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. फक्त एवढंच सांगतो, जरा थांबा. वीस तारखेला आपल्याला सगळी कामं बाजूला ठेवायची आहे. आता लोकसभेला जसं फेक नॅरेटिव्ह पसरवलं, संविधान बदलणार, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, मुसलमानांना घाबरवलं, आदिवासींना घाबरवलं, सगळ्यांना घाबरवलं. पण मी सांगतो, जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहेब का संविधान बना रहेगा. आणि कुणाचंही काहीही निवडणूक ही आपल्या स्थानिक मुद्द्यावर, विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढवतोय. तुम्ही डोळ्यात तेल घालून जागृत राहा आणि येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणा समोरचं बटन दाबा आणि तानाजीरावांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा. आणि तेवीस तारखेला फटाके फोडून या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करायला मी पुन्हा आपल्यामध्ये येईन. आणि तानाजीराव तानाजीराव आता आमदार परत होतील, नामदार करायचं पण जिम्मेदारी माझी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.